नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर ही भाजी बघून तुम्ही समजलेच असेल, तर ही भाजी आहे चवळीची भाजी. आमच्या विदर्भात हिला चवळीची भाजी म्हणतात आणि उन्हाळ्यात ही भाजी खूप सुंदर लागत असते, खायला पण छान लागत असते. तर आता ही भाजी मी छान तोडून घेतली आहे आणि आता मी भाजी 2 ते 3 पाण्याने छान धुवून घेतलेली आहे. काही भाजी छान असते तर कोणती भाजी माती वगैरे असते, त्याच्यामुळे तुम्ही छान स्वच्छ अशी धुवून साफ करून घ्या आणि आता आपल्याला ती भाजी बनवायची आहे. आता कढईमध्ये 2 ते 3 चम्मच तेल घ्यायचं आहे आणि तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जिरा, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मी 2 ते 3 छान मोठे आकाराचे कांदे घेतलेले आहे, आलू घेतले आहे 2 आणि हिरवी मिरची. आलू हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर त्याला स्किप केलं तरी चालेल. तर आता हे मी आलू, कांदे आणि मिरची तेलामध्ये टाकलेलं आहे. आता आपल्याला हे छान एकदम मीडियम गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे फोडणी. तर तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. ही भाजी खूप छान अशी सुंदर लागत असते आणि छान पौष्टिक पण आहे. लहान मुलांना तर अवश्य तुम्ही खायला घाला. माझ्या घरी तर माझ्या दोन्ही मुलांना पण खूप आवडत असते, त्याच्यामुळे मी हप्त्यातून 2 ते 3 वेळा हे करतच असते. तर त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हळद पावडर, जिरे पावडर आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ थोडं तुम्ही जपूनच घाला, कारण की भाजी शिजल्यानंतर एकदम थोडीशी होत असते, त्याच्यामुळे 1 ते 1.25 चम्मच तुम्ही मीठ घालू शकता. आता हे सगळं घातल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता आपले आलू पण थोडेसे मीडियम शिजलेले आहे आणि कांदा पण हलकासा, म्हणजे खूप जास्त आपल्याला होऊ द्यायचं नाही आहे. त्याच्यानंतर मी जे धुवून घेतलेली भाजी आहे ती घालून घेतलेली आहे आणि याला छान थोडी थोडी भाजी घालत आपल्याला आता मिक्स करत जायचं आहे. मी थोडीशी भाजी घातली आहे आणि मिक्स केलेली आहे. त्यानंतर जी उरलेली भाजी होती ती पण आता आपल्याला घालून घ्यायची आहे आणि सगळी भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. तर ही भाजी खूप सुंदर लागते आणि पौष्टिक पण तेवढीच आहे. आणि उन्हाळ्यामध्ये तर ही भाजी अवश्य खाल्लेली पाहिजे, कारण की आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे ही. तसंच त्यानंतर बघू शकता आता आपल्याला 5 ते 10 मिनटं भाजी खूप म्हणजे छान शिजलेली आहे. तरी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी बाकी आहे, कारण की पाणी जास्त प्रमाणात सुटत असतो. तर हे बघा, 5 ते 10 मिनिटांनी आलू पण शिजलेले आहे आणि चवळीची भाजी पण आपल्याली छान शिजलेली आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते. तुम्हाला जर ही साधी आणि सोपी चवळीची भाजी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपली चवळीची भाजी ही तयार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नक्की बघत राहा विदर्भाची चव. चला, बाय बाय.